जानेवारी ते मार्च महिन्यात देशात सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता. जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये देशाच्या बहुतांशी भागात सरासरी इतका पाऊस 88 ते 112% पडण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात किमान तापमान सरासरीपेक्षा अधिक राहणार असल्यानं देशात थंडी कमी राहणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र, गुजरात आणि पश्चिम मध्य प्रदेशात थंडीच्या लाटांचा कालावधी अधिक राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. जानेवारी ते मार्च महिन्यातील पावसाचा तसेच जानेवारी महिन्यातील पाऊस आणि तापमानाचा अंदाज बुधवार दिनांक 1 रोजी हवामान विभागानं जाहीर केलाय. जानेवारी महिन्यात वायव्य भारताचा पूर्ण भाग, मध्य भारताचा उत्तर भाग आणि पूर्व भारताचा काही भाग वगळता देशाच्या बहुतांशी भागात किमान तापमान सरासरीपेक्षा राज्याच्या किमान तापमानात घट होऊ लागल्यानं डिसेंबर महिन्यात हंगामातील नीचांकी तापमानाची नोंद झाली. मात्र पावसाळी वातावरण आणि उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या अभावामुळे महिना अखेरीस थंडी पुन्हा गायब झाली. जानेवारी महिन्यात देशाच्या बहुतांशी भागात सरासरीच्या तुलनेत अधिक तापमानाची शक्यता असल्यानं थंडी कमी राहण्याचे संकेत आहेत. महाराष्ट्रातही उत्तर भाग वगळता उर्वरित भागात थंडी सरासरीपेक्षा कमी राहण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार जानेवारी ते मार्च या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये देशात सरासरी इतका 88 ते 112% पावसाची शक्यता आहे. या काळात देशात सरासरी 69.7 मिलीमीटर पाऊस पडतो. उत्तर भारतातील राज्यात पावसाचं प्रमाण अधिक असतं. महाराष्ट्रातही सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलंय. विषुववृत्तीय प्रशांत महासागरात सध्या एलनिनो स्थिती तटस्थ एन्सो न्यूट्रल स्थितीत आहे. जानेवारी ते मार्च या कालावधीत ला निना स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. तर इंडियन ओशन डायपोल IOD देखील तटस्थ स्थितीत असून पुढील काही महिने ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.